श्री स्वामी समर्थ श्री महालक्ष्मी मार्गशीर्ष व्रताची कथा एकावी भक्तांनो श्री महालक्ष्मी व्रताची कथा गुरुवारची कहाणी ही कहाणी वाचल्याने किंवा ऐकल्याने दुःख दारिद्र्य दूर होते महालक्ष्मीच्या कृपेमुळे सुख समृद्धी संपत्ती ऐश्वर वैभव प्राप्त होते मनातील इच्छा पूर्ण होते द्वापार युगात भारतभूमीत सौराष्ट्र देशात ती घडली आहे तेथे भद्रशराव नावाचा राजा राज्यकरी तो पराक्रमी होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे यांचे सम्यक ज्ञान त्याला होते त्याला चंद्रिका नावाची राणी होती राणी देखील सुलक्षणी व पतिव्रता होती त्या दोघांना सात पुत्र व त्यांच्या पाठीवर एक कन्या झाली कन्येचे नाव ठेवले होते श्यामबाला एकदा महालक्ष्मीच्या मनात आले त्या राजाच्या राज्यप्रसादी राहावे त्यामुळे राजा अधिक सुखी होईल व प्रजेला अधिक सुख देईल गरीबाकडे राहिले तर तो सारी संपत्ती स्वतःकरिता खर्च करीन म्हणून महालक्ष्मीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीचे रूप घेतले व ती काठी टेकत टेकत सूरजचंद्रिका चंद्रिका राणीच्या महालासमोर उभी राहिली म्हातारी असली तरी ती तेजस्वी दिसत होती तिला पाहताच एकदासी पुढे आली दासीने वृद्ध ब्राह्मण स्त्रीची नीट विचारपूस केली वृद्ध ब्राह्मण स्त्रीने रूप घेतलेली श्रीमहालक्ष्मी म्हणाली बाळा माझे नाव कमळा माझ्या पतीचे नाव भुवनेश द्वारकेला आम्ही राहतो तुमची राणी पूर्वजन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार दरिद्री होता रोज त्या दोघांची भांडण होत मग नवरा तिला खूप मारजोड करी या जाचाला त्रासलेली ती व्यश्यपल्ली कंटाळली आणि घर सोडून गेली वनी उपाशी भटकू लागली तिची ती थी दशा बघून मला तिची दया आली संपत्ती सुख व समृद्धी देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची मी तिला माहिती सांगितली माझ्या सांगण्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केलं तिला महालक्ष्मी प्रसन्न झाल्यामुळे तिचं दारिद्र्य संपलं तिचं घर संपत्ती संतती व समृद्धीने भरलं तिच्या जीवनात आनंदी आनंद आला पुढे ते पती पत्नी निधन पावले लक्ष्मी लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघं लक्ष्मी लोकात वैभवात राहिली ज्यांनी जितकं वर्ष लक्ष्मी व्रत केलं तितकी हजारो वर्ष त्यांना सुख उपभोगायला मिळाले या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे पण त्या राणीला लक्ष्मीव्रताचा विसर पडला आहे त्याची आठवण करून देण्यासाठी मी मुद्दाम आले आहे वृद्धेचे ते बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा उत्पन्न झाली तिने वृद्धेला नमस्कार केला म्हणाली माताजी मला त्या व्रताची माहिती व पूजाविधी सांगा वृद्धेच्या रूपातील महालक्ष्मीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती दिली व महिमा सांगितली मग ती दासी त्या वृद्धेचे उपकार मानून व तिला नमस्कार करून राणीला निरोप सांगण्यासाठी अंतरपुरात गेली राज्यवैभवात लोळणाऱ्या त्या राणीला आपल्या ऐश्वर्याचा फार गर्व झाला होता संपत्तीमुळे व सत्तेमुळे ती उन्मत्त झाली होती म्हातारीचा निरोप ऐकून ती रागा रागाने तावा तावाने आली आणि त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीला फटकळपणे बोलली तिला धक्काबुक्की केली ती वृद्ध ब्राह्मण स्त्री म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मी होती हे काही तिला कळले नाही राणीचा तो उद्धटपणा पाहून महालक्ष्मीने तेथे न राहता स्वस्थानी जायचे ठरविले ती राजदरबारातून निघाली वाटेत तिला श्यामबाला भेटली श्यामबालेला सगळी हकीकत कळली तिने त्या वृद्ध ब्राह्मण स्त्रीची क्षमा मागितली तेव्हा श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने श्यामबालेला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार राजकन्येने महालक्ष्मीचे व्रत सांगितल्याप्रमाणे भक्तिभावाने केले त्यामुळे सिद्धेश्वर राजाचा मालधार या राजपुत्राशी तिचा विवाह हो झाला ती पतीसह राजवैभवात नांदू लागली इकडे मात्र महालक्ष्मीचा कोप झाल्यामुळे राजा भद्रश्रवा व राणी सूरजचंद्रिका यांचे राज्य ऐश्वर वैभव सर्व गेले व त्यांची दशा झाली एके दिवशी सूरजचंद्रिका आपल्या पतीला म्हणाली आपला जावई राजा आहे खूप श्रीमंत आहे त्याच्याकडे जा आपले हाल सांगा त्याला दया येईल तो आपल्याला सहाय्य करेन त्याचप्रमाणे भद्रश्रवा जावयाच्या राज्यात आला तो तळ्याच्या काठी बसलेला असताना पाणी नेण्यासाठी आलेल्या श्यामबलेच्या दासींना तो दिसला त्याची राजलक्षणे जाणून दासींनी त्याचे नाव गाव विचारले तो श्यामबालेचा पिता आहे हे, हे कळल्यावर दासी धावत धावत श्यामबालेकडे आल्या त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली दासीकडून राजवस्त्रे पाठवून श्यामबालेने आपल्या पित्याला मोठ्या थाटामाटाने राजवाड्यात आणले आदर सत्कार केला नाना परी पाहुणचार केला तो परत जायला निघाला तेव्हा तिने हंडा भरून धन दिले भद्रश्रवा घरी आला सुरज चंद्रिकेला आनंद झाला तिने हंडा उघडून बघितला तर काय हंड्यात द्रव्य नव्हते कोळसे भरलेले होते, भरले होते। महालक्ष्मीच्या अवकृपेमुळे हा चमत्कार घडून आला होता काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीच्या घरी गेली तो दिवस होता मार्गशिष्यातला शेवटचा गुरुवार श्यामबालेने व्रत केले आईकडून करविले सूरजचंद्रिका परत आपल्या नगरी आली तिने लक्ष्मी व्रत केले म्हणून पूर्वीचे राज्य ऐश्वर तिला प्राप्त झाले पुढे काही दिवसांनी श्यामबाला माहेरी आली परंतु बापाला कोळसे दिले व आपल्याला काही दिले नाही हा राग सूरजचंद्रिका राणीच्या पोटात खदखदत होता म्हणून शांबालेला कोणी विचारले नाही तिचा अपमान झाला परंतु आईवर न रागवता ती तेथून निघाली निघताना ति ती तिने तेथील थोडे मीठ बरोबर घेतले आपल्या राज्यात राजगृही आल्यावर पतीने तिला विचारले माहेरून काय आणले ती म्हणाली राजाचे सार पती म्हणाला म्हणजे काय पत्नी म्हणाली थोडा धीर धरा म्हणजे कळेल त्या दिवशी तिनं सर्व जेवण अळणी करायला सांगितले नवऱ्याला तिने सर्व जेवण वाढले त्याला सर्व जेवण आळणी लागले मग तिने ताटात थोडे मीठ वाढले मीठ घालताच जेवण रुचकर लागले हेच ते राज्याचे सार श्यामबालेच्या पतीला तिचे म्हणणे पटले मग त्या दोघांनी हास्यविनोद करून जेवण पुरे केले अशा रीतीने जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने पूर्ण करतील त्या भक्तांवर महालक्ष्मीची कृपा होईल सुख समृद्धी व शांती यांचा लाभ होईल सकळ मनोरथ पूर्ण होतील मात्र श्रीमंती आल्यावर ओतू नये महालक्ष्मी व्रताचे व्रत करायला विसरू नये दर गुरुवारी पोथी वाचायला विसरू नये महालक्ष्मीचा महिमा पुरोहितो भक्तांची कामना अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण श्री स्वामी समर्थ